अपंग जनता दल सामाजिक संघटना Maharashtra राज्य जिल्हा AMRAVATIच्या वतीने अपंगांच्या योजना व सवलतीचा शासन निर्णयाची सक्तीने अंमलबजावणी करण्यात यावी व जिल्ह्यातील अपंग हा कोणत्याच योजना व सवलतीपासून वंचित राहू नये यासाठी अपंग जनता दल सामाजिक संघटना जिल्हा AMRAVATIच्या वतीने जिल्हाध्यक्ष मयूर मेश्राम यांच्या नेतृत्वात जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनात सोळा फेब्रुवारी रोजी ठिय्या आंदोलनाचा इशारा दिला होता. परंतु जिल्हा परिषद प्रशासनाने याची दखल घेत अपंग जनता दल सामाजिक संघटनेचे पदाधिकारी यांच्यासोबत सतत दोन दिवस बैठक घेऊन चर्चा केली, तरी आंदोलन होणार या भूमिकेत पदाधिकारी होते. अखेर अपंग नेते शेख अनीस पत्रकार व समाज कल्याण अधिकारी राजेंद्र जाधव यांनी मध्यस्थी केली असता व प्रशासनाकडून संबंधित वरिष्ठ अधिकारी यांना लेखी पत्र देण्यात आले असून अपंग जनता दल सामाजिक संघटनेचे पदाधिकारी यांनी आंदोलन तात्पुरते स्थगित करून फक्त निवेदन देणार हा निर्णय घेतला व त्या मागण्यांचे निवेदन उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम टेकाडे यांना देऊन त्यांच्यासोबत अपंग जनता दल सामाजिक संघटनेचे पदाधिकारी यांनी चर्चा केली व लवकरच वरिष्ठ अधिकारी यांच्यासोबत बैठक लावणार असे आश्वासन दिले. यावेळी मयूर मेश्राम जिल्हाध्यक्ष, सुधाकर काळे, राजीव शाह, राहुल वानखडे, अनवर शाह, रुस्तम शेख, जाहीर खाना यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Amravati.